8 तास काम करून या कर्मचाऱ्यांना 2500 रुपये पगार दिला जातो. खरं म्हणजे हा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीने हा या कामगारावर अन्याय केलेला जातो असं मला वाटतं. देशामध्ये संपूर्ण देशात ही योजना चालू आहे कामगार पोषणाची. बाल कामगारांना पोषण दिलं जातं, पण लक्षद्वीप, पॉंडिचेरी, केरळ, तामिळनाडू या 4 राज्यामध्ये शालेय पोषण कर्मचाऱ्यांना 9,000 ते 10,000 रुपये पगार दिला जातो. मात्र महाराष्ट्रामध्ये 2,500 रुपयावर बोलवण केल्या जाते, तेही 4-4 महिने कधी कधी पगार होत नाही, 5-5 महिने पगार होत नाही. या कामगारावर मोठ्या प्रमाणावर अन्याय होतोय आणि म्हणून नवभारत कामगार संघटनेने महाराष्ट्रातील कर्मचारी एकत्र करून या कर्मचाऱ्यांना किमान 20,000 रुपये पगार देण्यात यावा अशी आमची मागणी आहे आणि ती मागणी पूर्ण झाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. पुढच्या महिन्यामध्ये नाशिक विभागामध्ये आंदोलन होणार आहे, ऑगस्टमध्ये अमरावती विभागामध्ये आंदोलन होणार आहे, नागपूर विभागामध्ये होणार आहे, पुणे विभागात होणार आहे आणि या सगळ्या विभागामध्ये आंदोलन झाल्यावर महाराष्ट्र सरकारला जाग आली नाही तर 2 लाख कर्मचाऱ्यांना घेऊन आम्हाला महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये जाऊन बसावं लागेल, त्याच्याशिवाय पर्याय नाही अशी माझी भूमिका आहे. मला या निमित्ताने तुमच्या निमित्तानं सरकारला विनंती करायची आहे का सरकारने लवकरात लवकर शालेय पोषण कामगारांना 20,000 रुपये पगाराची वाढ करावी आणि ती वाढ झाली त्याबद्दल मी वाढ झाली तर मी त्यांचं अभिनंदन करेल. या महाराष्ट्रातल्या कर्मचाऱ्यांचा अन्याय दूर होईल अशा दृष्टीने महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आणि सरकारने विचार करावा अशी मी विनंती करतो. प्रस्ताव, तुमचं निवेदन हे महाराष्ट्र सरकारकडे पाठवू, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याकडे पाठवू आणि त्याबद्दल काय करता येईल आम्ही त्वरित त्याची काळजी घेऊ असं शब्द दिलेला आहे. हा फक्त विभागीय आयुक्ताचाच प्रश्न नाही आहे, कारण हा 6 विभागामधला प्रश्न आहे, त्यामुळे हे मुख्यमंत्र्यांच्या अखत्यारीत येतो, सरकारच्या अखत्यारीमध्ये येतो, त्यामुळे सरकारला त्यांनी निवेदन पाठवण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि या गोष्टीकडे गांभीर्यपूर्वक विचार करण्यासाठी आम्ही मुख्यमंत्र्यांना सांगू असा शब्द दिलेला आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
फुकटचं नकोय, कष्टाचं हवंय, फुकटचं नकोय. झोपलेलं तुम आगे बढ़ो. अरे कोण देत नाही. मानधन नाही कोणाच्या बापाचं, मानधन नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. एक रुपयाचा कढीपत्ता, एक रुपयाचा कढीपत्ता.
दादा, इकडून समोर दादा.
मंत्रिमंडळामध्ये 1000 रुपये पगार वाढ झाली, त्यांनी ठराव केला आणि तो पैसे दिला. तर हा मोठा प्रश्न असल्यामुळे माझ्या मुख्यमंत्र्यांशी बोललो मी त्यावेळेला. मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेला सांगितलं की आमच्याकडे पैसे नसल्यामुळे जरा अडचण आहे, नंतर करू. मंत्रिमंडळ चेंज झालं. आता ठीक आहे, काय माझे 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 सगळे मंत्रिमंडळाचे संबंध आहेत सगळ्यांशी.
आपलं काम पॉलिसी मॅटर.
पण हा प्रश्न कामगार म्हणून
2,500 झाला 5 वर्ष.
हो.
पत्रकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.